सत्ता आणि साम्राज्याच्या संघर्षाचे जिवंत वर्णन म्हणजे इंग्रज आणि मराठा यांच्यातील तीन युद्ध. आज आपण याबद्दलच बोलणार आहोत. इंग्रज आणि मराठा यांच्यात तीन प्रमुख युद्ध झाली होती. त्यातील पहिलं युद्ध हे 1775 ते 1782 दरम्यान झालं होतं. इंग्रज आणि मराठा यांच्यातील दुसरं युद्ध 1802 ते 1805च्या दरम्यान झालं होतं. आणि इंग्रज आणि मराठा यांच्यातील शेवटचं जे तिसरं युद्ध होतं ते 1817 ते 1818च्या दरम्यान झालं होतं. पण त्या अगोदर आपल्याला 19व्या शतकात होऊन गेलेले पेशवे कोण आहेत यांची माहिती असणं खूप गरजेचं आहे. तर आपण ती जाणून घेऊया. बाळाजी विश्वनाथ हे 1713 ते 1720च्या दरम्यान पेशवे पदावर होते. त्याच्यानंतर पहिला बाजीराव पेशवा हा सत्तेवर 1720 ते 1740च्या दरम्यान होता. त्याच्यानंतर बाळाजी बाजीराव हे सत्तेवर 1740 ते 1761च्या दरम्यान होते. त्याच्यानंतर माधवराव पेशवे हे सत्तेवर 1761 ते 1772च्या दरम्यान होते. त्यानंतर नारायणराव पेशवे हे पेशवे पदावर होते 1772 ते 1773. त्याच्यानंतर पेशवे पदावर आले सवाई माधवराव 1774 ते 1795च्या दरम्यान. आणि जर शेवटचे जे पेशवे होते ते होते दुसरा बाजीराव पेशवा 1795 ते 1818 दरम्यान. या पेशवेच्या काळातच इंग्रज आणि मराठा युद्ध झालेले आहे, ते आता आपण बघूया. इंग्रज आणि मराठा यांच्यात जे पहिलं युद्ध पार्श्वभूमी बघू की या युद्धाला सुरुवात कशी झाली होती. आता तो काळ होता 1772 ते 1773च्या काळात. या काळात पेशवे पदावर कोण होतं मग? नारायणराव पेशवे. आणि नारायणराव पेशवे यांचे ते काका होते रघुनाथराव पेशवे. यांना पेशवे पदावर बसायची इच्छा निर्माण झाली, कारण सत्ता विशेष गंभीर असतो. मग यांनी काय केलं, नारायणराव पेशवे यांचा कटकारस्थान करून खून करून टाकला आणि ते पेशवे पदावर आले. हे मराठ्यांना पक्क माहीत होतं की रघुनाथराव यांनीच नारायणराव यांचा खून केलेला आहे आणि यांनी रघुनाथराव यांचे पेशवेपद नाकारले आणि त्यांनी नारायणराव पेशवे यांचा जो मुलगा आहे सवाई माधवराव याला सत्तेवर बसवलं 1774मध्ये. आणि मग यानंतर काय झालं, रघुनाथराव यांच्याकडे ना सैन्य होतं, ना पाठिंबा होता, ना पाठबळ होतं. मग रघुनाथराव गेले इंग्रजांकडे. मग बॉम्बे प्रेसिडेन्सीच्या ईस्ट इंडियाच्या कंपनीकडे ते गेले आणि त्यांनी मदतीचे हात मागितले. ब्रिटिश तर तयारीतच होते की कोणीतरी आमची मदत मागावं आणि आम्ही राजकारणात हस्तक्षेप करावा. मग रघुनाथराव यांनी मदत मागितली. त्यानंतर यांची जी भेट आहे ती भेट झाली सुरत येथे. आणि मग सुरत येथे यांनी एक तह केला, त्याला सुरतचा तह म्हणतात, 7 मार्च 1775. ब्रिटिश त्यांना बोलले, ठीक आहे, आम्ही तुम्हाला पेशवेपदासाठी मदत करू, पण आमच्याही काही मागण्या आहेत त्या तुम्हाला मान्य करावं लागेल. ब्रिटिशांनी अशा मागण्या केल्या की जे पोर्तुगीजच्या ताब्यातील जे एक बेट होते ना, सेलसेट नावाचे, ते बेट ब्रिटिशांना हवे होते, कारण ते व्यापारी दृष्ट्याने फार महत्त्वाचे होते. आणि मग त्याचबरोबर त्यांनी भरूच हे बेटही रघुनाथरावकडून याची मागणी केली, कारण हे गुजरातमधील व्यापारी दृष्टिकोनातून फार महत्त्वाचे होते. त्याचबरोबर वसईचा जो बेट होता त्याही बेटाची त्यांनी मागणी केली. त्याचबरोबर त्यांनी तुम्हाला आम्ही प्रोटेक्शन करू म्हणून 2,50,000ची मागणी केली. या सगळ्या गोष्टी रघुनाथरावांनी मान्य केल्या, कारण त्यांना पेशवेपद हवं होतं. आणि मग अशा तऱ्हाने सुरतचा तह झाला 7 मार्च 1775 रोजी. पण हा तह मराठ्यांना मान्य नव्हता, कारण मराठ्यांनी माधवराव यांना पेशवा केलं होतं. सवाई माधवराव हे त्यांचे पेशवे होते. याच कारणाने खऱ्या अर्थाने मराठा आणि इंग्रजामध्ये युद्ध सुरू झाले. आता हे घनघोर युद्ध सुरू झाले हे, पण या युद्धामध्ये मराठ्यांनी ब्रिटिशांचा भयान पराभव केला. त्यांचे ब्रिटिशांचे अनेक सैनिक मारले गेले. शेवटी ब्रिटिशांनी पुरंदरचा तह मराठ्यांसोबत केला. हा पुरंदरचा तह 1 मार्च 1776मध्ये झाला. नाना फडणवीस आणि इंग्रजांसोबत हा तह झाला होता. या तहामध्ये अशा ब्रिटिशांनी मागण्या केल्या होत्या की जो सेलसेट नावाचा बेट आहे, व्यापारी केंद्र आहे, ते आमच्याकडेच राहू द्या आणि जे वसईचा बेट आहे, भरूच बेट आहे, हा तुम्ही घ्या. आणि त्याचबरोबर जेव्हाही हैदर अली आमच्यावर आक्रमण करेल तेव्हा तुम्ही हैदर अलीला मदत करणार नाही, असे आश्वासन त्यांनी मराठ्याकडून घेतले. नाना फडणवीसने या मागण्या मान्य केल्या आणि नाना फडणवीस म्हणाले की आता तुम्ही रघुनाथराव यांना कुठल्याही प्रकारचं संरक्षण देणार नाही, तुमचं सैन्य देणार नाही, या गोष्टी मान्य झाल्या. मग हा झाला पुरंदरचा तह. पण तरीसुद्धा इंग्रज आणि मराठा यांच्यामध्ये युद्ध सुरूच होते. आणि शेवटी मग एक वडगावचा तह पुणे येथे झाला 16 जानेवारी 1779. मग ब्रिटिशांनी असं सांगितलं की बाबा आता रघुनाथराव हे पेशवेपदाचा त्याग करत आहे, त्यांना आता कुठल्याही प्रकारचं पेशवेपद नको आहे, आता आम्ही त्यांना मद्रासला पाठवतोय. आणि त्याचबरोबर आम्ही जो सुरतचा तह केला होता ना, तोही आम्ही आता रद्द करतोय, तुम्ही कसलंही टेन्शन घेऊ नका. मग आता जे नाना फडणवीस होते त्यांनी या गोष्टी मान्य केल्या आणि अशा तऱ्हेने मग आता पुन्हा वडगावचा तह झाला. तरीसुद्धा काही यांचे टकमक छोटे मोठे युद्ध सुरूच होते. शेवटी नाईलाजाने ब्रिटिशांनी एक सालबाईचा तह केला ग्वाल्हेर मध्य प्रदेशमध्ये आणि त्यांनी हात जोडून सांगितले की बाबा आता तुम्ही युद्धाला फुल स्टॉप द्या, आता आम्हाला कुठलंही प्रकारचं युद्ध तुमच्यासोबत नको आहे, आता इथून पुढे तुम्ही आमच्यासोबत 20 वर्ष तरी युद्ध करू नका, अशी ब्रिटिशांनी मागणी केली. त्याचबरोबर त्यांनी सांगितलं की बाबा आम्ही जे पण व्यापार करण, व्यवसाय करण यामध्ये तुम्ही हस्तक्षेप करणार नाही, बरोबर. त्याचबरोबर हैदर अलीला तुम्ही केव्हाही पाठिंबा देणार नाही, अशा गोष्टी या सालबाईच्या तहामध्ये झाल्या 1782मध्ये. आणि अशा तऱ्हेने इंग्रज आणि मराठा यांचे जे पहिलं युद्ध होतं ना त्याला समाप्ती मिळाली. मग इथून पुढं बराच काळ त्यांच्यात शांतता राहिली, कुठल्याच प्रकारचा वाद, भेदभाव, कुठल्याच प्रकारचं युद्ध यांच्यामध्ये अनुभवलं नाही. मग आता इंग्रज आणि मराठामध्ये जे दुसरं युद्ध आहे 1802 ते 1805 या दरम्यान झालेलं आहे. मग त्या काळी पेशवे पदावर कोण होतं? दुसरा बाजीराव पेशवा. मग आता दुसरा बाजीराव पेशवा हा पेशवे पदावर आला होता 1795 ते 1818च्या दरम्यान. मग आता हे होळकर, यशवंतराव होळकर यांना हे मान्य नव्हते आणि त्याचबरोबर यशवंतराव होळकर आणि शिंदे यांचं काही पटत नव्हतं. मग होळकरांना असं वाटत होतं की खरा पेशवे पदावर बसण्याच्या लायकीचा किंवा पात्रतेचा मीच आहे, दुसरा बाजीराव पेशवा नाही. मग यांनी काय केलं, नागपूरचे जे भोसले होते त्यांनाही आमंत्रण केलं की तुम्ही मला पाठिंबा द्या, आपण दुसऱ्या बाजीराव पेशव्याविरुद्ध युद्ध करू आणि मी पेशवे पदावर येईल. मग जे नागपूरचे भोसले होते त्यांनी त्याला पाठिंबा दिला नाही, विरोध केला. मग ह्या गोष्टी कळाल्या दुसऱ्या बाजीरावला. दुसऱ्या बाजीरावने म्हणे ठीक आहे आता असं आहे का. मग दुसऱ्या बाजीरावने काय केलं, यशवंतराव होळकरच्या भावांना पकडलं, विठोजी होळकर. विठोजी होळकरला ते म्हणे यार काय तुझा भाऊ समजत नाही का म्हणे त्याला, मी पेशवा आहे ना, कशाला जास्त उड्या मारायच्या. मग आता विठोजी होळकर म्हणे हा भाऊ मी सांगतो त्यांना, टेन्शन घेऊ नका तुम्ही. हे नाही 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 सांगू नको तू, आता तू डायरेक्ट ढगात जाय आणि तू आता ढगात जाय आणि वर गेल्याच्या नंतर तुझा भाऊ येईलच, मग त्याला सांग की दुसऱ्या बाजीरावच्या नादी लागू नये. मग आता विठोजी होळकरला काय केलं, दुसऱ्या बाजीरावने डायरेक्ट हत्तीच्या पायाखाली दिलं आणि मारून टाकलं. मग ही गोष्ट कळाली यशवंतराव होळकरला. मग भाऊनं पण आता शपथ घेतली, मेरे भाई का खून का बदला मैं लेंगा. मग आता होळकरांनी काय केलं, दुसऱ्या बाजीराव सोबत युद्ध करायचं ठरवलं. हडपसर पुणे इथे यांचं युद्ध सुरू झालं, घनघोर युद्ध झालं. या युद्धामध्ये पेशवे आणि मराठ्यांचे जवळजवळ 6000 सैनिक मारले गेले, तर होळकरांचे 2000 सैनिक मारले गेले. आणि ह्या युद्ध झाल्याच्या नंतर दुसरा बाजीराव पेशवा पळाला मग पुणे सोडून. मग जवळपास 2 ते 6 महिने तो पुण्याला आलाच नाही. मग दुसरा बाजीराव गेला ब्रिटिशांकडे. आणि ब्रिटिश म्हणे, अरे या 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 या, आम्ही तुमची मदत करू ना म्हणे, तुमचे वडील पण आले होते म्हणे आमच्याकडं, रघुनाथराव पेशवे, हां, आम्ही तुमच्या वडिलासारखं तुम्हाला मद्रासला नाही पाठवणार, पूर्ण प्रोटेक्शन देईन, सांगा तुम्हाला कबूल आहे का म्हणे. हां, मग आता झाला वसईचा तह. वसईचा तह झाला 1802मध्ये दुसरा बाजीराव आणि ब्रिटिशांसोबत. ब्रिटिशांनी अशा मागण्या केल्या की आम्ही तुला प्रोटेक्शन देऊ, बरोबर आहे, पण तुला आम्हाला 26 लाख रुपये वार्षिक तुम्हाला खर्च द्यावा लागेल. त्याचबरोबर आम्ही तुला 6,000 असं प्रोटेक्शन देऊ, असे सैनिक देऊ, ते 24 तास तुझ्या आजूबाजूलाच राहील, तुला कसलीही भीती नाही, कसलीही तुला टेन्शन नाही. अशा तऱ्हेनं काय झालं, पुन्हा मग मराठे पेटून उठले आणि त्यांनी ब्रिटिशांसोबत युद्ध करायला सुरुवात केली. मग आता याच्यात काय झालं माहिती आहे का, जो दुसरा बाजीराव पेशवे आहे हा पूर्णतः ब्रिटिशांच्या बंधनात आला, कारण ते 6,000 सैनिक भाऊच्या एवढं एवढं प्रोटेक्शन देऊ लागले की दुसऱ्या बाजीराव पेशव्याला सांगून जावं लागायचं की मी कुठं नाही चाललो, जाऊन येतो, एवढं भयान बंधनात त्याला ठेवलं होतं. तर यावर एक इतिहासकार ग्रँटफ असं म्हणतात की स्वातंत्र्याची किंमत देऊन देहाचं संरक्षण करणारा पेशवा म्हणजे दुसरा बाजीराव पेशवा. म्हणजे एवढी बिकट त्याची परिस्थिती झाली होती, एवढं त्याच्यावर प्रोटेक्शन दिलं होतं. त्यानंतर मग 1802मध्ये इंग्रज आणि मराठामध्ये जे दुसरं युद्ध झालं, यामध्ये मराठ्यांचा पूर्णपणे पराभव झाला, ब्रिटिशांचा विजय झाला. त्यानंतर मराठ्यांचा बराचसा भाग हा ब्रिटिशांना देण्यात आला. काही काळ स्थिती एकदम नॉर्मल राहिली, शांत राहिली. मग ब्रिटिशांनी काय केलं, पुन्हा एक तह करायचा ठरवलं. ते तह होता दुसरा बाजीराव आणि जहागीरदार यांच्यामधला हा तह होता. हा तह पंढरपूरचा तह म्हणून ओळखला जातो. 1812, 11 जुलै 1812मध्ये हा तह झाला होता, पंढरपूरचा तह म्हणून. हा तह असा होता की दुसऱ्या बाजीरावने जहागीरदार आहे यांच्याकडून कुठल्याच प्रकारची आता जास्तीची मागणी करू नये. आता थोडक्यात जहागीरदार म्हणजे त्यांच्याकडं असे एक जमीनदार होते, त्यांच्याकडं 500, 600, 700 अशी एकर जमीन असायची आणि ह्या एकर जमीनचे ते मालक असायचे. आणि या जमिनीतून त्यांनी जेही उत्पन्न निर्माण केले त्या उत्पन्नाचा काही भाग म्हणजे काही रक्कम यांना पेशव्यांना द्यावी लागायची. असा हा काळ होता. आणि हा ब्रिटिशांनी ही प्रथा बंद केली. त्यांनी आता सांगितलं की बाबा तुम्ही जहागीरदार यांच्याकडून कुठल्याही प्रकारची जास्तीची मागणी करायची नाही, कारण आता आम्ही त्यांना प्रोटेक्शन करत आहे.
मग दुसरा बाजीराव बोलला, ठीक आहे म्हणे, तुम्ही प्रोटेक्शन करत आहे, पण याच्या अगोदरची जी थकबाकी आहे माझे बडोद्याचे गायकवाड त्यांच्याकडं तर माझे 3 कोटी यायचे बाकी आहेत, ते तर मला अगोदर मिळू द्या. मग ठीक आहे. मग आता यानंतर बडोद्याचे जे गायकवाड होते त्यांनी गंगाशास्त्री यांना पुण्याला पाठवलं की त्यातून 3 कोटीची तडजोड करून ते पैसे देऊन सर्व नॉर्मल करण्यासाठी. आणि बडोद्याचे गायकवाड यांना माहीत होतं की आपल्याला आता इंग्रजांचं संरक्षण आहे, आपण पैसे नाही दिले तरी आपलं काहीच होणार नाही. तरी त्यांनी गंगाशास्त्री यांना पुण्याला पाठवलं. पुण्याला त्यांची बोलणी झाली, तडजोड झाली, परंतु यांच्यामध्ये ती सुलह होऊ शकली नाही की किती पैसे द्यायचे आणि किती. आणि गंगाशास्त्री यांनी पैसे देण्यास जवळपास नकारच दिला होता. मग या रागाने, या द्वेषाने दुसऱ्या बाजीराव पेशव्यांनी गंगाशास्त्रीला डायरेक्ट मारून टाकलं. मग आता बडोद्याचे गायकवाड यांचं डोकं फिरलं, हे गेले ब्रिटिशांकडे. अरे काय राव म्हणे, तुम्ही आम्हाला प्रोटेक्शन देणार, प्रोटेक्शन देणार, आम्ही तर 3 कोटी द्यायला गेलो होतो म्हणे दुसऱ्या बाजीरावला, त्यांनी आमच्या माणसालाच मारून टाकलं म्हणे, हे असं तुम्ही संरक्षण देणार का? मग आता या कारणाने मराठा आणि इंग्रज यांच्यात झालं परत तिसरं युद्ध. आणि याच बंधनातून दुसऱ्या बाजीरावांना मुक्त व्हायचं होतं, त्याला हे प्रोटेक्शन, हे संरक्षण नको वाटत होतं. मग यांनी काय केलं, 1817 ते 1818 या दरम्यान ब्रिटिशांच्या 3 ठिकाणी जोरदार हल्ले चढवले. त्यामधला जो पहिला हल्ला आहे 1817मध्ये दुसऱ्या बाजीरावने केला होता, तो हल्ला खडकी येथे केला होता. मला वाटतं आपलं छत्रपती संभाजीनगर येथे जुलै 1817च्या दरम्यान त्यांनी हा हल्ला केला होता दुसऱ्या बाजीरावने. तिथला जो ब्रिटिश अधिकारी होता तो स्मिथ होता. या युद्धामध्ये दुसऱ्या बाजीरावाचा पूर्ण पराभव झाला होता. त्याच्यानंतर त्यांनी पुन्हा दुसरा 28,000 सैनिकांनी आक्रमण केलं होतं. त्याला आपण भीमा कोरेगाव येथे हे युद्ध झालं होतं. 28,000 पेशवे आणि 500 महार सैनिक, या महार सैनिकांनी पेशव्यांचा पूर्णतः पराभव केला होता. आणि या युद्धामध्ये जे महार सैनिक शहीद झाले होते त्यांच्या प्रित्यर्थ, त्यांच्या विजयाप्रित्यर्थ एक विजयस्तंभ उभा केलेला आहे भीमा कोरेगाव पुणे येथे 1 जानेवारी 1818च्या दरम्यान. त्याच्यानंतर परत पेशव्यांनी सातारा, नागपूर या ठिकाणी ब्रिटिशांविरुद्ध हल्ले केले, परंतु पूर्णतः मराठ्यांचा यामध्ये पराभव झाला आणि ब्रिटिशांचा विजय झाला. मग अशा तऱ्हेने इंग्रज आणि मराठा यांच्यात जे 1817 ते 1818मध्ये जे तिसरं युद्ध झाले, या युद्धामध्ये ब्रिटिशांचा पूर्णपणे विजय झाला आणि मराठा साम्राज्याचा येथे अस्त झाला आणि इथून पुढे सुरू होतं इंग्रजांचं साम्राज्य. मग आता या युद्धाचा परिणाम असा झाला की जे होळकर, शिंदे यांनी ब्रिटिशांना सामील झाले, ब्रिटिशांचं त्यांनी आधिपत्य स्वीकारले. त्याच्यानंतर दुसरा बाजीराव पेशवे यांना पण बनारसला पाठवून दिले, कैदमध्ये त्यांना ठेवून दिले. आणि अशा तऱ्हेने आता 1818 ते 1858, त्याच्यानंतर 1947 इतका वेळ ब्रिटिशांनी भारतावर साम्राज्य आधिपत्य केलेले आहे.